आजकाल आपण धर्माविषयी जागृत नाहीये, जागृत नाही. कसे जागृत नाहीये बघा ना, की आपल्या जवळ असणाऱ्या छोट्या छोट्या मुलींवरती अत्याचार घडून जातो. लहान लहान मुली, दोन तीन वर्षाच्या मुलीला काय कळतो, पाप काय पुण्य काय, काय कर्म करावं हेही तिला कळत नाही. अशा असणाऱ्या निरागस जीवावरती ही बलात्कार होऊन जातात. मग हे संस्कार आपले कुठेतरी काय कमी पडताय? आपल्या मुली काय करताय यापेक्षा आपले मुलंही काय करताय हे आपण बघितलं पाहिजे. आज बऱ्याच मुली लव जिहादच्या शिकार होऊन जातात, लव जिहादमध्ये अडकून जातात. का जातात? थोड्याशा कशाचं तरी आमिष दिलं जातं आणि त्याच्यात मागे मुली पळतात. आज इथे कीर्तनासाठी बऱ्याच मुली आहेत, सांगून जाईल. आपल्याला कळलं पाहिजे की आपला धर्म काय आहे, आपली संस्कृती काय आहे. धर्म म्हणजे तुम्ही जात पात धरत असेल तर हे मिथ्य आहे. जात पात तर नंतर येईल हो, जात पात नंतर येईल. मागे काही चुकीचं बोलले नाही महाराज, काही चुकीचं बोलले नाही. त्यांनी सत्य घटना फक्त समाजापुढे मांडली आणि तरीही समाजाने काही काही लोकांनी तर म्हटले त्यांनी असं बोलायलाच नको पाहिजे होतं, त्यांनी असं बोलायलाच नको पाहिजे होतं. परंतु आपण आपल्या धर्माविषयी जागृत आहे का? त्यांनी सत्य आहे तेच मांडलं ना, त्यांनी चुकीचं थोडी मांडलं. आणि ते बी धर्मासाठी डगमगले नाही. ते म्हटले मी जे बोललोय ते सत्यच बोललोय, चुकीचं काहीच बोललं नाही, माझ्या उत्तरामध्ये काहीच बदल होणार नाही. धर्माविषयी आपण जागृत राहिलं पाहिजे, कारण आज आपण जातपात धरत बसलो तर धर्म आपला संकटात पडेल. आज बांगलादेशामध्ये बाहेर जाऊन लोक मारली जातात, तिकडे हिंदू धर्म म्हणून मारली जातात. तिथे काय जा कोणत्या जातीचा आहे कोणत्या पंथाचा आहे हे बघितलं जात नाही. तिथे फक्त हिंदू धर्माचा आहे म्हणून मारला जाऊ राहिलाय. आणि त्याविषयी आपण जागृत राहिलं पाहिजे. आज आपण हिंदूंनी एकवटलं पाहिजे. आज खरं तर हिंदू धर्माचा किंवा धर्माचा पाया म्हणजे वारकरी संप्रदाय आहे. धर्माचा पाया वारकरी संप्रदाय आहे आणि वारकरी संप्रदायामध्ये लोकांनी किती एकत्र यायला पाहिजे, किती एकत्र यायला पाहिजे. आपल्या गावामध्ये लोकसंख्या मी मगाशी सांगून गेले, भरपूर लोकसंख्या आहे, पण कीर्तनासाठी किती संख्या आहे?
आपण धर्मासाठी जागृत राहिलो. धर्म धर्म काय हो? धर्म धर्म म्हणजे काय? धर्म म्हणजे माई बापांची सेवा करणं म्हणजे धर्म आहे. एका मुलाने वडिलांची सेवा करणं म्हणजे धर्म आहे. आईची सेवा करणं म्हणजे धर्म आहे. गोमातेची सेवा करणं म्हणजे धर्म आहे. जे रंजले गांजले आहे ना त्यांची सेवा करणं धर्म आहे. एकशा एखाद्याला गरज आहे ना त्याच्यासाठी कार्य करणं धर्म आहे. धर्म धर्म तुम्ही काय विशेष काय वेगळं करू नका. आधी आपल्या जवळची संस्कृती आपण जपली ना, गावातली संस्कृती आपण जपली ना, गावगावची संस्कृती आपण जपली ना, महाराष्ट्राची संस्कृती जपायला वेळ लागणार नाही. आणि महाराष्ट्राची संस्कृती जपली ना, भारत देशाची संस्कृती जपायला वेळ लागणार नाही. आज तुमच्या समोर बसलेले आहे आश्रमाचे सचिव गुंजाळ सर बसलेले आहे. आज ते शंभर गायी सांभाळत आहे आणि या आश्रमामध्ये गायी अशा आहे सगळ्या सगळ्या बाकड गायी आहे. मी मगाशीच सांगितलं, गाय आपण केव्हा ऐकतो? निष्कामी झाल्यानंतर. निष्कामी झाल्यानंतर आपण गाय विकत असतो, परंतु ती गाय तुम्हाला सांगून जाईल आपल्या धर्माचं प्रतीक आहे. हिंदू धर्माचं प्रतीक असणारी ती गोमाता आहे. ते गोमातेचं रक्षण आपण केलं पाहिजे. तिचं भक्षक आपण व्हायला नको, तिचं भक्षक आपण होऊ नका. कारण आपली माय आपल्याला एक वर्ष दूध पाजत असेल, दोन वर्ष दूध पाजत असेल, परंतु आपली गाय जी असते ना आयुष्यभर आपल्याला दूध पाजते. आपल्यालाच नाही, आपल्या घरातील कुटुंबियांना सगळ्यांना दूध देते. अहो घरातील जाऊ द्या, कुणी पाहुणे आलं तरी त्या पाहुण्याला सुद्धा दुधाचा चहा पाजतो ना आपण. मग ती गाय आपल्याला दूध देणारी गाय आहे, ती जाऊ द्या, दूधही देत नसली तर आपली ही हिंदू धर्माचं पावित्र्य आहे. आपण तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य त्या गायीमध्ये मानत असतो, तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य मानतो. आणि ती गाय आपण सहजासहजी कामा व्यतिरिक्त झाली, ती दूध देणारी नसली, वासरं देणारी नसली, अहो लई थोडा दूध निघतं, जाऊ द्या, कुठं जाऊ द्या, जाऊ द्या कापायला, असंच आपण धरतो ना. परंतु ऐका, धर्माचं प्रतीक एक गाय आहे आपली. त्या गायीचं आपण रक्षण केलं पाहिजे, तिचं आपण भक्षक व्हायला नको. ती गायची सेवा करा, विशेष म्हणजे माता पित्यांची सेवा करा. आजही वृद्धाश्रमामध्ये एवढी वृद्ध आहे, हजारो वृद्धाश्रम खोलली जातात. का सोल खोलली जातात?
आमच्या भारतभूमीमध्ये आम्ही म्हणतो फक्त मातृदेव भव पितृदेव भव. मातृतुल्य पितृतुल्य मानणारी आमची भारतभूमी आहे, आमची संस्कृती आहे. पण त्या संस्कृतीची उपासना करील कोण? करील कोण? संस्कृतीची जोपासना आपल्या घरापासून सुरुवात करा, तेव्हा इतर ठिकाणी घडेल. आजकाल तर कुटुंब एकत्र पाहायला भेटती नाही, नाही भेटते पाहायला. भाऊ भावात राहत नाही आणि बाप लेकात राहत नाही, अशीच विशेषता झाली. पण आज आम्ही निकम परिवाराच्या इथे गेलो होतो, एकत्र कुटुंब पद्धती पाहिली, छान वाटलं. कारण एकत्र कुटुंब असलं ना, त्या एकत्र कुटुंबात जी मजा आहे ना ती इतरत्र नाही, इतरत्र नाही. परंतु आपण जपन कोण? आता मी आणि माझा नवरा बस, याच्या व्यतिरिक्त आम्हाला कोणी नको. झालं तर लईत लय पहिले व्हायचे दोन चार पोरं राहायचे, पहिल्या बायांना आठ आठ पोरं राहायचे. माझ्या सासूला तर तेराची टीम आहे, क्रिकेटची टीम आहे. पण बघा आजही दोन मुलं धर्मकार्यामध्ये आहे. कारण आदरणीय असणारे परमपूज्य वासुदेव नंदगिरी बाबा, या बाबांनी धर्मध्वजासाठी पूर्ण आयुष्य त्यांनी वाहून घेतलेलं आहे. धर्माचा प्रचार करणं, दिंड्या चालवणं, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपले, जे रंजले गांजलेले आहे त्यांना आपलंसं करणं, म्हणजे जी अनाथ लेकरं आहे ती अनाथ लेकरं सांभाळणं, ज्या वृद्धांना कोणीच नाही ते वृद्ध सांभाळणं, आणि ज्या गायींना कोणी सांभाळत नाही त्या गायी सांभाळण्याचा वसा दोन्ही भावांनी घेतलेला आहे, आदरणीय गुंजाळ सर आणि त्याचबरोबर बाबाजी. कारण धर्मकार्यासाठी आपण वाहून घेतलं पाहिजे. आता घरामध्ये राहतं एक, ते कुठं जाईन? दरसीमेवर जाऊ शकत नाही, देशभक्ती करू शकत नाही, धर्मकार्यासाठी सुद्धा धावून येऊ शकत नाही. आलं घरी धर्मकार्यासाठी तर घरचे लगेच पाय ओढण्यासाठी तयार राहता. कशाला जाता गावात, काय काम आहे, काय त्या मंदिरात तुम्हाला काय भेटणार आहे? आपण असं म्हणत असतो. काय भेटणार म्हणून कार्य करत जाऊ नका, काय मिळेल म्हणून कार्य करत जाऊ नका. आज आम्ही येतो, आम्हाला बऱ्याच जण विचारतात, आता हा विषय इथं बोलायचा नाही परंतु सांगून जाईल. बरेच जण विचारतात, ताई तुमचं पाकिट किती, ताई तुमचं पाकिट किती? मी सरळ सांगते, आमच्या गुरूंचा शब्द आहे, लोक आश्रमासाठी जे देतील सहकुशीने जे देतील ते घ्यायचं.
जर तुला पाकिट म्हणून परमार्थ करायचा असेल तर सोडून दे, हा आमच्या गुरूंचा शब्द आहे. म्हणून आम्ही कधी किंमत सांगत नाही, आमची रेटही सांगत नाही. रेट सांगायला आम्ही काही बाजार विक्रेती नाही. त्याच्यामुळे स्वइच्छेने जे देतात तिथेच येतात. आमच्या दादांची भरपूर वेळा भेट झाली गायनाच्या निमित्ताने, पण त्यांनाही माहीत असेल कुठल्याही पद्धतीने आम्ही असं, परंतु धर्मकार्यासाठी सदैव तत्पर राहतो. आजही मी हिंदू विश्व हिंदू परिषदेचं काम करते आणि ते विश्व हिंदू परिषदेचं काम करत असताना अनेक लव जिहादचे प्रकरण मिटवण्याचं काम करते. ज्या ज्या वेळेस गोमाता सोडून आणलेल्या असतील त्या गोमात्यांचं रक्षण करण्याचं काम आमची लेकरं करतात. आज तुमच्या पुढे फक्त टाळ वाजवण्याचं सामर्थ्य ठेवत नाहीये, तर ऐंशी गाय सांभाळण्याचं काम माझे लेकरं करतात. यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. कारण धर्मासाठी जागृत लहानपणापासून आपण शिकवलं पाहिजे की आपला धर्म काय आहे, गोमाता काय आहे, आपली संस्कृती काय आहे, आपले मायबाप काय आहे, हे लहानपणापासून आपण शिकवलं पाहिजे. लहानपणापासून शिकवलं पाहिजे. नाही तर नाही शिकवलं तर आपला धर्म एक दिवस आपल्याला पाकिस्तान व्हावं लागेल, नाही तर बांगलादेश व्हावं लागेल. परंतु आपण शिकवत चला आपल्या लेकरांना की आपली संस्कृती काय आहे, संस्कृतीची जोपासना काय करावी. या धर्मासाठी भगवंताने ज्या ज्या वेळेस धर्म संकट आले असेल त्यासाठी भगवंताने अवतार घेतलेला आहे. बघा, आणि आतमध्ये बडबड बंद करा. विठ्ठल विठ्ठल. धर्माचं रक्षण करण्यासाठी भगवंत अवतार घेत असतात. ज्या ज्या वेळेस धर्मावर संकट येतं, पवित्रनाय साधुता विनाशाय दशकृतम धर्म संस्थानार्थाय संभवामी युगे युगे. ज्यावेळेस या धर्मावर ग्लानी येईल, संकट येईल, त्यावेळेस भगवंत अवतार घेत असतात. पण अवतार घेण्यासाठीही भगवंताची आपण स्तुती केली पाहिजे. मग त्या भगवंताची सुद्धा आपण सगळ्यांनी एकदा भजन करून स्तुती करायची आहे. राजा राम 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 सीता राम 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 सीता राम राम.
राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राजा राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राजा राम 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 सीता राम राम राजा राम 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 सीता राम राजा राम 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 सीता राम राम राजा राम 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 सीता राम राम राजा राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम राम
बघा, त्या धर्माचं रक्षण करण्यासाठी भगवंत अवतार घेतात. कारण धर्म आपल्याला शिकवतो, आपले धर्मग्रंथ आपल्याला शिकवतात जगावं कसं, मरावं कसं, या जीवनामध्ये वागावं कसं आपल्याला धर्मग्रंथ शिकवतात. जगावं कसं आपल्याला श्रीमद भगवद्गीता शिकवते, वागावं कसं आपल्याला रामायण शिकवतं, आणि मरावं कसं ही श्रीमद भगवद्गीता शिकवते. परंतु आपल्या इतिहासामध्ये सुद्धा जगावं कसं छत्रपती शिवाजी महाराज शिकवतात आणि मरावं कसं ते धर्मवीर संभाजी महाराज शिकवतात. या धर्मासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी असा रत्न दिला. छत्रपती शिवाजी महाराजांनी तर स्वराज्यासाठी, हिंदवी स्वराज्यासाठी काम केलंच, पण धर्म टिकवण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी संभाजी महाराजांनी काय केलं? ज्यावेळेस संभाजी महाराज कोणाच्याही आतंक येणार नाही, फितुरीने संभाजी महाराजांना पकडण्यात आलं. ज्यावेळेस फितुरीने संभाजी महाराजांना पकडलं आणि बंदीखान्यात टाकलं, संभाजी महाराजांना धर्म बदला, धर्म बदला, संभाजी महाराजांनी धर्म बदलला नाही. आपल्याला जर आजकाल परिस्थिती अशी चालली आहे, तुम्हाला छोकरी आणि पैसा देतो, धर्म बदला. आपण छोकरीसाठी पैशासाठी धर्म बदलायला तयार होतो. सत्य परिस्थिती चाललेली आहे. अनेक ठिकाणी हे घडतंय. तुम्ही म्हणा आमच्या गावात काही असं घडत नाही, हे दिवस लांब नाहीये, जागृत व्हा. संभाजी महाराज आपल्याला सांगून गेलेले आहेत की धर्मासाठी आपण जागृत राहिलं पाहिजे. कारण संभाजी महाराज त्यांना वाटलं असतं तर त्यांनी धर्मही बदलला असता, पण त्यांना माहितीये मी आज धर्म बदलला तर माझ्या मागे हजार, आज आपण इथे नसतो बरं का, आज आपण इथे नसतो, मंदिरात नसतो. त्यावेळेस संभाजी महाराजांनी धर्म बदलला असता तर आज आपण धर्म मंडपात बसलो नसतो. ही शाश्वती आहे, गॅरंटी आहे. कारण संभाजी महाराजांना ज्यावेळेस धर्म बदला, धर्म बदला, धर्म बदलला नाही, पण जे डोळे संभाजी महाराजांचे डोळे तीक्ष्ण नजरेनं त्या औरंगजेबाकडे बघत होते, तर संभाजी महाराजांच्या डोळ्यामध्ये सळया घालण्यात आल्या. सळया घालण्यात आल्या. त्या सळयांना किती त्रास होत असेल सांगा बरं. अरे आपल्याला थोडासा जरी चटका बसला तर आपण लगेच आपले विचार बदलतो, लगेच विचार बदलतो. डोळ्यांमध्ये सळया घातल्या, किती त्रास झाला असेल असंख्य. अहो जे हात मुजरा करण्यासाठी उठले नाही ते हात कलम करण्यात आले, हात तोडून टाकण्यात आले, असंख्य त्रास झाला असेल. जे पाय नतमस्तक झाले नाही, जे मस्तक नतमस्तक झालं नाही ते तोडून टाकण्यात आलं. किती त्रास झाला असेल, पण धर्म बदलला नाही. धर्म बदलला नाही म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा नाही आणि धर्मजागृतीसाठी संभाजीसारखा छावा नाही.
मोठ्या डौलानं लय गरवान भगवा निशान झळकत आहे. मोठ्या डौलानं लय गरवान भगवा निशान झळकत आहे. माझ्या राजाच्या स्वागत.
माझ्या राजाच्या स्वागताला आबाळ काय करतय? माझ्या राजाच्या स्वागताला आबाळ काय करतय? माझ्या राजाच्या स्वागताला आबाळ काय करतय? रयतेचा हा मना मना बळ इतिहासाचा पना पनावर नाव झळकतय, रयतेचा मना मनावर इतिहासाच्या पना पनावर नाव झळकतय. माझ्या राजाच्या स्वागताला आभाळ कडकतय, माझ्या राजाच्या स्वागताला आभाळ कडकतय. माझ्या राजाच्या स्वागताला आभाळ कडकतय, माझ्या राजाच्या स्वागताला आभाळ कडकतय.
शिवचरित्र कार्य आहे बरं का, उत्कृष्ट असा असणारा शिवचरित्रकार आहे. बघा, तर संभाजी राजांनी देशधर्मासाठी आपला देह घातला. देश धर्म पर टिकने वाला शेर शिवा का छावा था. अरे देश धर्म पर टिकने वाला शेर शिवा का छावा था. महापराक्रमी महाप्रथम पराक्रमी एक ही शंभो राजा था, एक ही शंभो राजा था. सगळ्यांनी एका आवाजात म्हणायचंय, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की, विठ्ठल विठ्ठल. मग धर्मासाठी आपण जागृत राहिलं पाहिजे. धर्म ही आपली संस्कृती आहे, ती जतन आपण केली पाहिजे. जगद्गुरु तुकोबारायांना माहीत होतं की भगवंताकडे ज्याला मागण्याचा अधिकार असतो तेच मागता बरं का, आणि मागावं काय हेही कळलं पाहिजे. कारण धर्माची मूर्ती आहे, त्या धर्माच्या मूर्तीकडे मागावं काय हेही आपल्याला कळलं पाहिजे. बऱ्याच जणांना कळतच नाही काय मागावं ते. एक राजा होता, जंगलात शिकारीला गेला, तहान लागली तिकडेच त्याला. आता भर उन्हाचे दिवस होते, तहान लागल्यामुळे त्याने काय केलं, पाणीच्या शोधामध्ये निघाला आणि एक झोपडी तिथे सापडली. त्या झोपडीत एक शेतकरी होता आणि शेतकरीने आवाज, या राजाने आवाज दिला, झोपडीत आहे का कुणी? त्यावेळेस तो शेतकरी बाहेर आला, राजाचा आवाज ऐकला, कडक आवाज ऐकला, बाहेर आला आणि आल्यानंतर म्हटले, बोला राजासाहेब, काय आज्ञा आहे? आज्ञा आहे म्हटल्यानंतर याने म्हणावं, पाणी भेटेल का मला? हो भेट भेटेल ना. यांनी पाणी आणलं, तांब्याभर पाणी दिलं आणि त्या तांब्याभर पाण्याच्या बदल्यात राजा म्हणाला, अरे तुला काय मागायचं ते माग.
माग म्हटलं, याने मागायला सुरुवात केली. काय मागितलं असं याने? आता राजा आहे, याच्याकडे काही मागितलं तरी भेटणार आहे, भेटणार आहे. परंतु हा मागणी मागतोय राजाकडे. काय मागतोय? राजासाहेब सकाळी थोडा घाईघाईतच निघालो आणि निघालो पण तंबाखूची पुडी खिशात घातली, चुन्याची पुडी घरी विसरली, तेवढी देता का? ज्याला समजलं त्याला समजलं. म्हणजे काहींना मागण्याचं कळत नाही, काय मागावं, कोणाकडे कसं मागावं. पण आपले इतके हुशार, आपल्या मागण्या इतक्या अशा असतात ना, संसारिक मागण्या असतात, संसारिक मागण्या असतात. कशा असतात? संसारासाठी मागण्या असतात. काही काही आता आमचं महिला मंडळ कसं असतं, कुठे जाऊ द्या, दोन रुपयाची अगरबत्ती घेणार, तीस रुपयाचा नारळ घेणार, पाच रुपयाचा कापूर घेणार, बरोबर ना? सगळं पन्नास रुपयात आम्ही गुंडाळणार आणि देवापर्यंत जाणार. देवापुरते पुढे आमची दोन रुपयाची अगरबत्ती लावणार आणि दोन रुपयाच्या अगरबत्तीच्या बदल्यात आम्ही अख्खा संसार मागून घेणार. अशाच असताना आपल्या मागण्या. पण काय मागावं, कसं मागावं हे जगद्गुरु तुकोबारायांना माहित होतं. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय अभ अभंगाच्या प्रथम चरणामध्ये त्यांची स्तुती करतात. धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझ्या हातामध्ये, पाप काय पुण्य काय तुझ्या हातात मध्ये आहे. आम्ही काय करतो हे तुझ्या हातामध्ये आहे आणि तूच ठरवू शकतो आम्हाला या कर्मापासून वाचवण्यापासून, तूच आम्हाला वाचवू शकतो. आमचं कर्म दुस्तर आहे, चांगलं आहे की वाईट आहे याच्यातूनच तू आम्हाला वाचवू शकतो. परंतु हे कर्म करत असताना तू आमचा अंगीकार कर. हे अभंगाच्या तिसऱ्या चरणात.